गौरक्षकांनी आणि गौ समर्थकांनी सुरू केलेली आजच्या आरतीला, महाआरतीला दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने मी आणि माझे सहकारी आमदार आदरणीय महेशदादा लांडगेजी आणि अन्य मान्यवर या आरतीला उपस्थित होतो. मोठ्या प्रमाणामध्ये गौरक्षक या आरतीला उपस्थित होते आणि एकत्र मिळून त्यांनी केलेलं काम, आमचे शिवशंकर स्वामी म्हणून एका तरुणांनी ज्या पद्धतीने तो महाराष्ट्रामध्ये गौरक्षणाचं काम करतोय त्या कामाला कौतुक करणं आणि सरकार म्हणून गौरक्षकांना पाठिंबा देणं यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित होतो.
अ, सर, अ, तुम्ही एका बाजूला गोरक्षणाचे हाक देताय, तरुण उतरलेले आहेत, पण राज्यामधली जर परिस्थिती बघितली तर राज्यातल्या तरुणी स- सुरक्षित नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. तर त्याकडे तुम्ही कशा प्रकारे सुरक्षेची मागणी करता देवेंद्र फडणवीसांकडे?
बघा
कारण की दोन घटना जर बघितल्या राज्यातल्या मागच्या आठ दिवसात.
बघा एक लक्षात घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ज्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर आमच्या फडणवीस साहेबांची आहे. राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे उत्तम पद्धतीचा अनुभव आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी कुठलीही चिंता करू नये. त्यांचा हक्काचा देवाभाऊ आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्या हक्काचं सरकार आहे, म्हणून कुठलाही त्रास आणि सगळ्या पद्धतीचं संरक्षण आणि जे कोण आमच्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना जसाच तसंच किंवा कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कडक शिक्षा आणि शासन दिले जाईल, एवढा विश्वास राज्याच्या माता भगिनींना मी देतो.
बूम थोडा नीचे करो ना भाई, प्लीज. भाषणातून तुम्ही एक भाषणातून तुम्ही भाष
एक मिनिट, केरळबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे तुम्ही, त्यानंतर आता काँग्रेसच्या नेत्यांकडून तुम्हाला मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा असं
केरळ केरळमध्ये तुम्ही
ए नाही, ए नाही.
अहो, जेव्हा त्यांच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधीवर मी काय सत्य काही बोललो तर काँग्रेसचे नेते बोलणारच ना, त्यांना त्यांच्या नोकऱ्या टिकवायच्या आहेत ना. गांधी खानदान आणि दहा जनपद बद्दल काय बोलल्यानंतर अगर काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली नाही तर त्यांच्या नोकऱ्या नाही जाणार का? पण मी जी भूमिका मांडली त्याची वस्तुस्थिती त्यांनी कधी समजून घेतली आहे का? मुस्लिम लीगचा हस्तक्षेप राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये किती होता, प्रियंका गांधींच्या पोट निवडणुकीमध्ये किती होता, याची माहिती काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे माझ्यावर टीका करतात त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला द्यावं ना. ऑल इंडिया मुस्लिम लीग ज्यांनी देशाच्या फाळणीमध्ये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग होता, ते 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 अगर राहुल गांधी आणि प्रियंका गांधीच्या निवडणुकीमध्ये अगर सक्रिय सहभाग घेत असतील त्यांच्या रोड शो मध्ये काँग्रेसच्या झेंड्यापेक्षा मुस्लिम लीगचे झेंडे जास्त दिसत असतील, मग त्याच्यावर देशाचा नागरिक म्हणून म्हणायचं नाही. केरला आमचा आहे, आमच्या देशाचा एक भाग आहे आणि आमच्या देशामध्ये राहून अगर कोणी पाकिस्तानचे गोडवे गात असतील, पाकिस्तानची मदत करत असेल तर त्यावर बोलणं भारतीय म्हणून माझं परम कर्तव्य म्हणून ते बोललेलं आहे.
सर, भाषणातून तुम्ही अनेकदा उल्लेख केला की आता तुमचं सरकार आहे, फडणवीसांचं सरकार आहे, हिंदूंचं सरकार. नेमका नितेश राणेंचा हा इशारा कुणाला होता?
नाही नाही, राज्य आमचं राज्य हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. राज्यामध्ये राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा दोन हजार चौदा ते एकोणीस पासून लागू झालेला आहे आणि जी आर निघालेला आहे. तो कायदा कोण तोडत असेल तर त्याच्यावर कडक शासन होणार. ह्या निमित्ताने मी काही गोष्टीची आठवण करून दिली. शेवटी राज्यामध्ये कोणालाही कायदा तोडण्याचा अधिकार नाही. कत्तलखाने कोणाच्या जोरावर चालताय? जेव्हा गो हत्या बंदी कायदा राज्यामध्ये आहे तर मग कशाला चालू आहे? मग अशा पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टी अगर आमच्या राज्यामध्ये होत असतील तर त्यांना परत परत आठवण करून देण्याची गरज आहे की हे भगवाधाऱ्यांचं सरकार आहे आणि हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे.
नितेशजी, नितेशजी, नितेशजी तुम्ही आज पुण्यात
साहेब, बीड आणि परभणीच्या बीड आणि परभणीच्या याच्यावरून पण सरकारवर आता टीका केली जाते, अजून कारवाई कुठली होत नाहीये.
नाही, हे तुम्हाला
वाल्मिकी कराड वाल्मिकी कराड यांना
नाही नाही
एका टायमाला एक तुम्हाला असं वाटतं की कारवाई होत नाहीये.
अजून वाल्मिकी कराड
रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत. सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम करत आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. म्हणून जे काय ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे तर योग्य पद्धतीने कारवाई होणार. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणाही कोणी असेल, कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो काय? तुम्ही थोडं थांबा.
साहेब
तुम्हा तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज मिळत नाही हो.
नितेशजी, नितेशजी, देशमुख दे- देशमुख
थांबा एक मिनिट, संपून दे. तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही. काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो.
साहेब पण त्याच्या
म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा, योग्य पद्धतीने शासन होणार.
साहेब, देशमुखांच्या परिवारांशी तुमचं काही बोलणं झालंय का?
हो सर, सर
कारण तुम्ही राज्यभरात मंदिरामध्ये फिरता, पण बीड आणि परभणीमध्ये राणे दिसले नाहीत.
आमचे आमचं सरकार आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे.
नाही,
आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे. आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे. मी सरकारचा मंत्री म्हणून माझा प्रतिनिधी, माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू? आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांचा आधार देतोय. देशमुखाला न्याय देण्याचं काम मी कर आमचं सरकार करतोय. विषय संपला.
सर,
हिंदी हिंदी पुणे
एक मिनिट, एक मिनिट सर, सर मुंडव्यात ना सर मुंडव्यात एक पब आहे.
सर, मुंडव्यात एक घटना घडलेली आहे.
पुण्यात पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुंडव्यात एक पब आहे आणि उद्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंडव्यातल्या पबमध्ये काल कॉन्डोमचे पाकिट्स आणि ओ आर एसचे पाकिट्स जे आहे
निरोध आणि ओ आर एसच्या गोळ्या वाटल्या गेल्या, पॅकेट्स वाटले गेले.
अशा काही गोष्टी बेकायदेशीर गोष्टी किंवा कायद्याच्या चौकटीतल्या बाहेरच्या काही गोष्टी असेल, पोलीस आमचं लक्ष ठेवतील ना. गृह खातं सतर्क आहे. एकतीस डिसेंबरचा काळ आहे. जे काही नियम कायद्याच्या अनुसार ज्या काही गोष्टी नियम घालून दिलेले आहेत, प्रत्येकाने ते पाळावे. जे कायदा तोडतील त्यांना शिक्षा होईल.
सर, हिंदी हिंदी सवाल है, केरला, एक मिनिट,
राहुल गांधींवर तुमचं वक्तव्य आलंय, मात्र तुमचे वडीलही काँग्रेसमध्येच होते.
मी पण काँग्रेसमध्येच होतो, मी पण आमदारच होतो.
ते पण होतं ना आमदार.
म्हणजे काय राहुल गांधीच्या बद्दल सत्य सांगायचं नाही असं कुठे लिहिलेलं आहे का?
तुम्ही आता म्हणताय की अतिरेकी आहेत म्हणून.
काही नियम आहे का? राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत.
पण मग हे सत्य राणे परिवाराला आधी दिसलं नाही का?
कोणी देशा आणि कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल, कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल, तर पक्ष राजकारण बाजूला, आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मताचं मी आहे.
अ, मुस्लिमांची मदत काँग्रेस अगोदरपासून घेत होतं की आत्ता
साहेब, पालकमंत्री कधी होणार आहे सगळे?
पुणे में आके आपने केरला
नव्याने घेत?
ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी.
साहेब, पालकमंत्री
ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे, काय भूमिका तुला माहिती आहे का? तर सांग दोन मिनिटं. आहे अभ्यास नाही आहे ना? काही नियम आहे का? राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत.
पण मग हे सत्य राणे परिवाराला आधी दिसलं नाही का?
कोणी देशा आणि कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल, कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल, तर पक्ष राजकारण बाजूला, आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मताचं मी आहे.
अ, मुस्लिमांची मदत काँग्रेस अगोदरपासून घेत होतं की आत्ता
साहेब, पालकमंत्री कधी होणार आहे सगळे?
पुणे में आके आपने केरला
नव्याने घेत?
ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी.
साहेब, पालकमंत्री
ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे, काय भूमिका तुला माहिती आहे का? तर सांग दोन मिनिटं. आहे अभ्यास नाही आहे ना? म्हणून अभ्यास कर, म्हणून प्रश्न विचार.
साहेब, पालकमंत्री कधी होणार सगळे?
पुणे में आके, एक मिनट, पुणे में आके आपने बयान दिया केरला के,
पालकमंत्री कधी होणार सगळे?
माझा डायरी नाही ना ती, माझा विषय नाही, आमच्या सरकारच्या प्रमुखांना विचार.
पुणे में आके
पण तुम्हाला पालकमंत्री व्हायला आड- आवडेल का पालकमंत्री?
हा, सरकार जी जबाबदारी देईल, मुख्यमंत्री जी जबाबदारी देईल, मी पार पाडणार. तुला संपादक व्हायला आवडेल का? नाही आवडणार? सांगून टाक ऑन रेकॉर्ड.
नीतीश
राणे साहेब, मुंडे,
गप्प बसाल.
नीतीश पुणे में पुणे में आके सासवड में आपने केरला के ऊपर बयान दिया,
धनंजय मुंडे.
हा, ते देते.
आपका
थांबा रे.
बयान था
देखिए, जो राहुल गांधी और प्रियंका गांधी के उपचुनाव और चुनाव में जो काम करने लोग हैं, जो उनको सपोर्ट करने लोग हैं, वो एंटी नेशनल्स है, ऐसी मालूमात हमारे पास है.
ए अरे अमिताभ, बूम खाली घे ना आपले.
वो देश के विरोधी ताकतें हैं. ऑल इंडिया मुस्लिम लीग जैसे जिन्होंने अपने देश के खिलाफ काम किया है, वो उनके साथ कंधों से कंधा मिला के उनके चुनाव में वायनाड में काम करते हैं.
हा ना. काहीच दिसेना, चेहरा दिसेना.
अभी उस बारे में अगर मैंने कहा तो फिर कांग्रेस वाले को मिर्ची लगने की क्या जरूरत है? हम <clears throat> कोई भी पार्टी के कार्यकर्ता होने के पहले हमारे देश के विरुद्ध अगर कोई भूमिका लेता होगा तो उस बारे में बात करना ही चाहिए ना. पाकिस्तान के झंडे कोई लहराता होगा तो उसके बारे में बात नहीं करना चाहिए. वही अगर मैंने बात रखी, केरल हमारा है, हमारे देश में है, हमारा हमारे हिंदुस्तान का भाग है और हमारे हिंदुस्तान के केरल में अगर कोई भी पाकिस्तान के जैसे काम उधर करता होगा, हिंदुओं को परेशान करता होगा, बड़े पैमाने पे हिंदुओं का उधर कन्वर्जन किया जाता है, तो ये सारी भूमिका अगर मेरे माध्यम से अगर मैंने सामने रखी मतलब क्या मैंने केरल को बाहर पाकिस्तान में डाला नहीं? केरल हमारा ही है और हमारा ही रहेगा और आगे जा रहे आगे जाके केरल ये भगवादारी होगा, इतना विश्वास से कहूंगा.
सर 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 मंत्री धनंजय सर सर मंत्री
लेकिन अगर लेकिन अगर लेकिन अगर लेकिन अगर आपका ये कहना है आपका ये कहना है कि अगर केरला में, एक मिनट, आपका ये कहना है कि केरला में आतंकवाद की मतलब और पैदा किया जा रहा है और बढ़ रहा है उस तरह, लेकिन केरल का लिटरेसी रेट तो आपको दिखा रहा है कि वो इंडिया में सबसे ज्यादा है.
तो लिटरेसी रेट और आतंकवाद का क्या संबंध है, आप मेरे को बताइए जरा, क्या रिलेशन है बताइए मेरे को. आतंकवाद ये एक अलग विषय है, लिटरेसी रेट ये अलग विषय है. आपका जरा सवाल का थोड़ा जरा आप स्टडी करके पूछेंगे ना, मेरे को जवाब देने को भी मजा आएगा.
सर सर ज्या पद्धतीने सर
प्रशासन प्रशासन पे अभी आपने आरोप लगाया कि वो जो लॉज है उसको इम्प्लीमेंट नहीं करते.
नितेश जी, नहीं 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 वापिस आप गलत सवाल मत पूछो मेरे को. आप एक तो कूद के ऊपर मेरे पर आ रहे हैं. कोई प्रशासन, मेरे को प्रशासन का हम लोग मदद लेंगे, हम सरकार में हैं. आप गलत एंगल से मत करो कुछ. आप हमारे पहचान के मुंबई से अभी पुनः ट्रांसफर हुए आप. हाँ, मेरा कहना इतना ही है, हमारे राज्य में गो हत्या बंदी कायदा दो हज़ार चौदह से उन्नीस तक है.
आपका कहना क्या है?
हमको इतना ही, मैं इतना ही हम चाहते हैं कि लॉ सबको सबने फॉलो करना चाहिए, कानून सबने फॉलो करना चाहिए और जो जो कानून तोड़ने वाले लोग हैं प्रशासन ने उनको कार्रवाई करना चाहिए. इतना ही सादी हमको अपेक्षा है. आज अगर हमारे स्टेट में अगर गोबंदी कायदा है, हाँ, गो हत्या बंदी कायदा है, तो भी यहाँ कत्तलखाने अगर चल रहे होंगे तो वो सारे एलिमेंट्स को ढूंढ के उनके ऊपर कार्रवाई करना चाहिए, इतने ही मैंने कहा है.
सर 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 आजपर्यंत आजपर्यंत सर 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 आज
कुछ भी है, किती वाढवणार टीआरपी रे माझ्या नावाने.
सर सर बीडच्या सर
आजपर्यंत आजपर्यंत भाजपच्या नेतृत्वाने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना पदापासून बाजूला केलं.
काय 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 काय
भाजप नेतृत्वाने आजपर्यंत ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्यांना बाजूला केलं, तर आज धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत, पण महायुतीचा घटक म्हणून तुम्ही त्यांच्या धनंजय धनंजय मुंडेंना पदापासून बाजूला, माझा प्रश्न तर उद्या माझा प्रश्न
लक्षात घ्या, तो आमच्या सरकारचा सरकारचे प्रमुख आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय घेतील. चला, धन्यवाद, जय श्रीराम.
आपल्या आपल्या.
Sir sir sir.
जय जय.